गोंडगाव तालुका भडगाव येथे सालाबादाप्रमाणे यंदाही अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणात बैलपोळा साजरा करण्यात आला. आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता मारुती मंदिर या ठिकाणी गंगाराम लोटन पाटील यांनी पंधरा हजार एक रुपये देऊन दरवाजा क्रमांक एक येथील पोळा फोडण्याचा मान मिळवला, तर दरवाजा क्रमांक दोन येथील सुधीर संभाजी मोरे यांनी आठ हजार एक रुपये देऊन पोळा फोडण्याचा मान मिळवला. या दोघीही मान्यवरांचा टोपी, रुमाल, श्रीफळ देऊन ग्रामपंचायत सरपंच राहुल पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळेस गावातील ग्रामपंचायत सदस्यांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोळ्यानिमित्त बैलांचे प्रत्येक घरात सुवासिनींकडून पूजन करण्यात आले. यावेळेस गोंडगाव येथील रहिवासी, चाळीसगाव येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून सेवा कार्यरत असलेले डॉक्टर प्रशांत पाटील यांनी सपत्नीक बैलजोडीचे पूजन केले. त्यामुळे गोंडगाव गावात एक आनंदोत्सव साजरा करण्यात आला. बैलपोळ्यानिमित्त मारुतीला शेतकरी सुखी व्हावा असे साकडे घालण्यात आले. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.